Solapur G R News, परिवर्तनाची लाट.
पहिलेच्या काळात राणीच्या पोटातून राजा जन्मास यायचा, पण ज्या दिवशी बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं संविधान लिहिलं, मतपेटीतून राजा निर्माण होऊन राहिला. ताकद आहे बाबासाहेबाची. मग तो हिंदू असो, बुद्ध असो, ख्रिश्चन असो, चांभार, धनगर, तेली, नावी, मातंग, ब्राह्मण, सर्वांना एका समान मताचा अधिकार दिला बाबासाहेबांनी. पण आम्ही किंमत नाही केली मताची. एक म्हैस जर घ्यायला मार्केटमध्ये जाल तर ऐंशी रुपये, ऐंशी हजार रुपयाची म्हैस आहे. एक चांगली जोडी जर घ्यायची आहे बैलाची तर दीड लाख रुपये किंमत आहे बैल जोडीची. आणि चांगलं कुत्रा जर घ्यायचं असेल तर पाच ते दहा हजार रुपयाचा एक कुत्रा आहे. आणि काही काही मुरदाळ लोक आपलं मत विकते पाचशे रुपयात. काही काही गावात नारा चालू आहे, जो पाजन दारून खाऊ घालन मटन, त्याच्याच नावाचं दाबू बटन. मग एक वाटी रस्सा न पाच वर्ष बोंबलत बसा.